गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन जवळील गवळी शिवरा येथील महारुद्र मारुती म्हणजे नवसाला पावणारे जागृत देवस्थान आहे. त्यामुळेच भाविकात महारुद्र मारुतीच्या दर्शनाला गवळी शिवरा तीर्थक्षेत्र लागतील, ज्याचे पाय त्याचे टळतील सर्व अपाय अशी म्हण प्रचलित आहे. मात्र अवघ्या काही महिन्यापूर्वी लाखो रुपये खर्चून गवळी शिवरा ते लासूर स्टेशन दरम्यान नवीन रस्त्याचे डांबरीकरण व मजबूतीकरण रस्ता झालेला आहे. मात्र अवघ्या काही दिवसात रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे समजत नसल्याने रस्त्यातील खड्ड्यामुळे जर मोडले हातपाय तर ठेकेदार करतील का उपाय अशी नवीन म्हण दुर्दैवाने म्हणावी लागत आहे. मात्र एवढे निकृष्ट दर्जाचे काम होऊनही ठेकेदारावर काही कारवाई झालेली नाही. रस्त्यातील काही ठिकाणचे खड्डे एवढे मोठाले आहे की कार व खाली जमिनीवर टिकत आहे. त्यामुळे वाहनांचे नुकसानही होत आहे. तर मोटरसायकल अचानक खड्ड्यात गेल्याने अपघातही होऊन हातापायाला इजा होत आहे. मात्र त्यामुळे लासूर स्टेशन येथील दवाखाने मात्र हाऊसफुल झाले आहे. यामुळे सदर ठेकेदाराकडून काम पुन्हा करून घेण्याची मागणी ग्रामस्थ व भाविकांकडून जोर धरत आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गवळी शिवरा येथील महारुद्र संस्थान येथील महारुद्र हनुमानाच्या तीर्थक्षेत्र, त्याचे लागतील पाय त्याचे टळतील सर्व अपाय अशी म्हण सध्या दूर झाली आहे. परंतु या ठिकाणी गवळी शिवरा ते लासूर स्टेशन या ठिकाणी जो रस्ता नवीन झालेला आहे त्या रस्त्यातील खड्ड्यामुळे खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. परंतु या रस्त्यामुळे आणि या रस्त्यातील खड्ड्यामुळे अपाय होण्याची शक्यता मात्र दूर झाली आहे. त्यामुळे या रस्त्यातील खड्ड्यामुळे जर झाला अपाय तर त्यावर कोण करेल उपाय अशी सध्या म्हण सध्या प्रचलित झाली. त्यामुळे या रस्त्याची पुन्हा काम चालू करण्याची मागणी भाविक आणि शेतकरी करत आहे.